वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. हुतात्मा साखर कारखान्याचा पहिला हप्ता तीन हजार दोनशे चार रुपये जाहीर. Walwa येथील पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसान सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीस सालचा गळीतास आलेल्या ऊसाच्या बिलाचा पहिला हप्ता तीन हजार दोनशे चार रुपये जाहीर केला आहे. कारखान्याचे अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे घोषणा केली. साखर कारखानदारी सध्या अडचणीतून वाटचाल करत आहे. प्रति क्विंटल तीन हजार आठशे रुपयांपर्यंत पोहोचलेल्या साखरेच्या दरामध्ये यंदा प्रति क्विंटल चारशे ते पाचशे रुपये घट झाली आहे. सध्या तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर आहे. आणखीन साखरेचे दर उतरण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त होतीये. त्यामुळे साखर कारखानदारी मोठ्या अडचणीत सापडली आहे. सध्या साखरेला मागणी नाही आणि दर सुद्धा नाही. मिळणाऱ्या बँकांच्या मालतारण उचलदरांमध्ये ऊस दर देणं कठीण आहे. साखरेचा उत्पादन खर्च, तोडणी वाहतूक खर्च, देखभाल दुरुस्ती खर्च, बँकांचे व्याज व इतर खर्च याचा ताळमेळ जुळवताना साखर कारखानदारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सध्या एफ आर पी आणि एम एस पीमध्ये फार मोठी तफावत निर्माण झाली आहे. सात वर्षात केवळ फक्त सहा वेळा एफ आर पीमध्ये वाढ केली, परंतु एम एस पीमध्ये मात्र एकदाच वाढ केली आहे. तरी केंद्र सरकारने साखर उद्योगाबाबत सकारात्मक धोरण ठेवावं व क्विंटलला चार हजार रुपये चार हजार दोनशे रुपये एम एस पी करावी. साखर कारखानदारी ही वित्तीय संस्थांसाठी आहे का वित्तीय संस्थांसाठी कारखाने आहेत याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. साखर कारखानदारी ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. साखर कारखाना ऊसापासून साखर, बगॅस, वीज निर्मिती, प्रेसमडपासून सी बी जी गॅस निर्मिती करतो. त्यामुळे कारखान्याला उत्पन्न मिळते, परंतु त्याचे दर वाढवणं आवश्यक आहे. केंद्र सरकारने इथेनॉलचा दर वाढवला पाहिजे. वित्तीय संस्थांनी चार टक्के दराने साखर कारखान्यांना अर्थसहाय्य करावं. वातावरणामध्ये सातत्याने होत असलेल्या बदलामध्ये शेतकरी भरडला जातोय. ऊस शेती परवडत नाही, परंतु पैसा करून देणारं पीक म्हणून या पिकाकडे शेतकरी बघतात. शेतकरी प्रसंगी कर्ज काढून शेती करतात. शेतकरी टिकावा व त्यांचं राहणीमान उंचवावं हा साखर कारखानदारीचा उद्देश आहे.
कारखाना प्रतिदिन पाच हजार मे टनाने गाळप करत आहे. या हंगामात कारखाना सहा लाख पन्नास हजार मे टन गाळप करणार आहे. बारा पूर्णांक पन्नास सरासरी साखर उतार्याचे उद्दिष्ट आहे. हंगाम संपल्यानंतर शासन नियमाप्रमाणे साखर उतार्याच्या आधारे होणारा ऊस दर अदा केला जाईल. सर्व ऊस उत्पादकांनी हुतात्मा साखर कारखान्याला ऊस गळीतास द्यावा, असे आवाहन वैभव नायकवडी यांनी केलं.